News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरातील मुकुंदनगर भागातील पावन गणपती आणि दत्त मंदिराच्या अतिक्रमण संदर्भात शहरात ताणतणाव सुरू असतानाच सौरभ राजेंद्र कनोजिया यांनी देखील महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिलंय. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की या मंदिराशेजारी अवैध बांधकाम केलं असून या बांधकाम करण्यामध्ये मंदिर परिसराला आणि मंदिर इमारतीला हानी पोहोचली आहे. हा विषय हिंदू भावनांचा असून आपण कारवाई करून हे बांधकाम त्वरित थांबवावे, अन्यथा होणाऱ्या परिणामास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. दिलेल्या निवेदनावर काका शेळके, अक्षय घुगरी, धीरज बाजगुडे, उत्कर्ष गीते, महेश ओझा, मयूर गायकवाड, चैतन्य मुनोत, केदार हजारे, रवी राऊत, अनिकेत ओझा, संग्राम शेळके आणि अमोल बगाडे यांच्या सह्या आहेत.
नगर शहरामध्ये असलेल्या मुकुंदनगर भागामध्ये अनेक दिवसांपासून असे गैरप्रकार चालू आहे. एक नुकताच घडलेला प्रकार असा की तिकडे जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिराला खेटून एका इसमाची जागा आहे, तर त्याला पालिकेने परवानगी नाकारून सुद्धा तो पालिकेचा कर्मचारी असल्याचा गैरफायदा घेत हळूहळू त्यांनी बांधकाम वाढवले आणि बांधकाम एवढं वाढवलं की त्यांनी मंदिरावरती स्लॅब केला. तर ते स्लॅब त्वरित पालिकेने ते जमीनदोस्त करावं, ते त्याचं जे अनधिकृत बांधकाम आहे ते पालिकेने त्वरित थांबवावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आठ ते दहा दिवसात जर का ती कायदेशीर कारवाई केली नाही आणि त्याचं जे अनधिकृत बांधकाम आहे ते बांधकाम पालिकेने जमीनदोस्त केलं नाही तर अखंड हिंदू समाज हा रस्त्यावर उतरून निदर्शन करेल आणि पुढची कारवाई करेल. याला सर्वस्वपणे जबाबदारी पालिकेचे आयुक्त असतील.
मुकुंदनगरमधील जे दत्त मंदिरावर ज्या माणसाने बांधकाम केलेलं आहे ते आम्हाला माहिती अशी मिळाली की तो महानगरपालिकेचा कर्मचारी आहे. तर आम्ही आत्ता आयुक्त साहेबांना सांगितलं की ते बांधकाम त्वरित थांबावं आणि ते मंदिरावर केलेलं बांधकाम ते पटकन काढून टाकायचं, आणि जर ते काढून नाही टाकलं तर आम्ही अखंड हिंदू समाज नगर शहर आम्ही रस्त्यावर उतरू, एवढंच आत्ता सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.